हाय, हॅलो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, नमस्ते सर्वांना. माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी खूप खूप खुश आहे. तर आजचा दिवस कारण माझ्यासाठी खूप खास आहे. ज्या गोष्टीवर मी कधी कधी मेहनत करते आणि माझा छंद जो आहे तो जोपासते, तर आज माझ्या त्या छंदासाठी, माझ्या कलेसाठी एक मला संधी मिळालेली आहे. एक छानसं असं छान मोठं व्यासपीठ मला मिळालेलं आहे की जिथे मी माझी कला सादर करणार आहे. तर त्यासाठी माझा हा आजचा दिवस खूप माझ्यासाठी मोलाचा आहे, महत्त्वाचा आहे, कारण संधी मिळणं हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग पाहूया पुढे पुढे काय होणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. अशा प्रकारे मी आणि मुक्ता, ही मुक्ता माझी मैत्रीण आहे, शिक्षिका आहे मुक्ता, आणि ती सुद्धा उत्तम कविता करते, लेख लिहिते आणि आदर्श शिक्षिका म्हणून तिला पुरस्कार मिळालेला आहे आणि छान आहे तिचे सुद्धा लेख आणि कविता. तर अशा प्रकारे आम्ही दोघी आता आमची जे कविता आहे ती सादर करण्यासाठी निघालेलो आहोत. तर मुक्ता, आपण जिथे चाललो आहोत ते ठिकाण कुठे आहे?
Koregaon Park, Maulana Azad memorial hall, Kavyavani संस्थेमार्फत आमची निवड झालेली आहे आणि आम्ही दोघी खूप एक्सायटेड आहोत की पहिल्यांदाच आमच्या दोघींना पण असं एक प्लॅटफॉर्म छान मिळालेला आहे की जो आम्ही सर्वांसमोर आमची पहिलीच कविता सादर करणार आहोत. काव्यवाणीचे खूप खूप आभार मानतो आम्ही की आम्हाला त्यांनी असा छानसा एक प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं पाहुणे पण खूप छान कवी, गझलकार असे येणार आहेत आणि त्यामुळे आम्ही दोघे खूप खूप खुश आहोत.
हा, आम्हाला म्हणजे उत्कृष्ट आणि खूप मोठे मान्यवर कवी तिथे भेटणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदित आहोत की आम्हाला त्यांचा सहवास मिळणार आहे. आणि सिंधुताई सपकाळ,
त्यांची मुलगी, हा सिंधुताई सर, हा
त्यांची मुलगी सुद्धा तिथे येणार आहे. तर असे चांगले चांगले प्रमुख पाहुणे आहेत, तर त्यांची भेट होईल. आणि अशा प्रकारे आता आम्ही निघालो आहोत.
आमच्या आयुष्याला छान कलाटणी मिळणार आहे तिथं जाऊन असं आम्हाला वाटतं.
खूप असा आठवणीत ठेवण्यासारखा दिवस आहे आमच्यासाठी हा, तर छान वाटतंय.
आणि यापुढे अशा छान छान कविता सुद्धा आम्ही लिहू आणि वेगवेगळ्या काव्य संमेलनाला जाऊयात सुरेखा आपण.
हो, आणि आम्हाला तुम्ही सुद्धा खूप शुभेच्छा द्या की यापुढे सुद्धा आम्ही असंच छान छान लिखाण करत जाऊ, कविता करत जाऊ आणि तुमच्या आशीर्वादाने आम्हाला प्रोत्साहन मिळत जाईल.
आणि अशा प्रकारे आम्ही इथे आता कोरेगाव पार्कमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हा हॉल आहे, इथे आपला कार्यक्रम होणार आहे.
काय होईल? हा लाकूड फाटा सारा का वाळून वाळून जातो, ही तिरडी इथे कुणाची सरणाला कळले नाही. हा लाकूड फाटा सारा का वाळून वाळून जातो, ही तिरडी इथे कुणाची सरणाला कळले नाही. आणि शेवटच्या ओळी विचारपीठावरील सर्वांना आणि तुमच्यासाठी की शब्दांच्या इंद्रधनुला त्या दिशा बिलगल्या नाही. शब्दांच्या इंद्रधनुला त्या दिशा बिलगल्या नाही. मी अमर होऊन गेलो मरणाला कळले नाही. मी अमर होऊन गेलो मरणा.
माझं नाव आहे सुरेखा भागवत. माझ्या कवितेचं नाव आहे शांतता जेव्हा बोलते. कोण म्हणतं शांतता बोलत नाही? कोण म्हणतं शांतता बोलत नाही? अहो, ती जेव्हा बोलते ना तेव्हा बोलकेही होतात मुके, तेव्हा बोलकेही होतात मुके. शांततेला मुळी नसतातच शब्दांचे अवयव, शांततेला मुळी नसतातच शब्दांचे अवयव. बस बस फक्त तिला जाणून घेण्याची तुला हवी सवय, तुला हवी सवय. कुठे शोधत फिरतोस, कुठे शोधत फिरतोस मला वनवन, तुझ्यातच आहे मी पण, तुझ्यातच आहे मी पण. बंद कानांनी ऐक मला, अरे तुझ्या बंद कानांनी ऐक मला, कधी कुठे कसा चुकलो कळू येईल तुझेच तुला, कळू येईल तुझेच तुला. दूर कर, दूर कर तीक्ष्ण निखारे तुझ्या ओबडधोबड शब्दांचे, दूर कर तीक्ष्ण निखारे तुझ्या ओबडधोबड शब्दांचे. अरे शांततेत आहे रे सौंदर्य निव्वळ भावनांचे, निव्वळ भावनांचे. ये जरा, ये जरा बैस माझ्याजवळ, दे सोडून सारं. ये जरा बैस माझ्याजवळ, दे सोडून सारं, कोडच सुटेल तुला तुझ्या जगण्यातलं सारं. शांतता आहे विश्रांतीचे झाड, शांतता आहे विश्रांतीचे झाड, छायेत तिच्या मौनाचे लाड. शांततेत आहे कारंजे आनंदाचे, शांततेत आहे कारंजे आनंदाचे, सुकलेल्या स्वप्नांवर शिंतोडे आशेचे, सुकलेल्या स्वप्नांवर शिंतोडे आशेचे. शांततेच्या पोटी समाधानाचे डोहाळे, शांततेच्या पोटी समाधानाचे डोहाळे, म्हणूनच विसावतात तेथे सुखाचे झोपाळे, सुखाचे झोपाळे, सुखाचे झोपाळे. कोण म्हणतं शांतता बोलत नाही? धन्यवाद.
फक्त फुलावर दुनिया वाळत गेली, एक पोरगा दिसला नाही नंतर, एक पोरगा दिसला नाही नंतर, एक पोरगी वाजत गाजत गेली. एक पोरगा दिसला नाही नंतर, एक पोरगी वाजत गाजत गेली. झाडू शकलो नाही कधीच अंगण, झाडू शकलो नाही कधीच अंगण, ती जाताना स्वतःच सांडत गेली.
सगळं काही बघून सुद्धा तुला दिसत नाही वाटतं आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. सगळं काही दिसून सुद्धा तुला कळत नाही वाटतं आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. आचारांची दरी लोकांमध्ये वेगळे आणि एका ताटात घरी, अरे वाटून घेतला त्यांनी इथं भगवा हिरवा निळा, माणसांनीच कापला कसा माणसाचा गळा.
खिडकीत राहिलो आणि शहरामध्ये बघितली बंदिस्त माणसे, शहरामध्ये बघितली बंदिस्त माणसे, त्याच्यामुळेच कायम वस्तीत राहिलो. शहरामध्ये बघितली बंदिस्त माणसे, त्याच्यामुळेच कायम वस्तीत राहिलो. भगवे निळे ने हिरवे सरड्या परी इथे, भगवे निळे ने हिरवे सरड्या परी इथे, बदलून रंग आम्ही जातीत राहिलो, बदलून रंग आम्ही जातीत राहिलो. आणि गावात बायकोला नव्हते राहायचे, गावात बायकोला नव्हते राहायचे, अंगण विकून मोठे बोळीत राहिलो.
घुंगराच गाणं होत माझ्या दुडक्या चालीच, सूर चाबकाचे काणी आता रुळाया लागले.
पाणी पाजताना धणी, पाणी पाजताना धणी, छान घालायाचा सीळ, धुंद सुरते कोकी.
त्यालाच खरी कळली होती, माझ्यासाठी चार आसवे त्यानेच तर गाळली होती. खडतर वाट आयुष्याची मी एकटीच चालत होते. खडतर वाट आयुष्याची मी एकटीच चालत होते. पुरात.
चला जाऊ निसर्गात गाणं गाऊ तिथं, मानसात निसर्गाच घट्ट करू नात, मानसात निसर्गाच घट्ट करू नात. रोपे लावू डोंगराला हिरव करू रान, रोपे लावू डोंगराला हिरवे करू रान, दाटी करू डोंगराला कमी करू ऊन.
नुसता गुलाब देऊन चालत नाही, काटा विरहाचा ऋतू द्यावा लागतो, तेव्हा कुठे मलम होते कविता. नुसते प्रेम होऊन चालत नाही, हृदयाची तार छेडली जावी लागते, तेव्हा कुठे प्रणय होते कविता. नुसता सहवास असून चालत नाही, जन्मजन्मीचे साथीदार व्हावे लागते, तेव्हा कुठे अमर होते कविता.
थोडं तिच्या मनातलं, थोडं जाणून घे, थोडं समजून घे, थोडं तिच्या मनातलं. थोडं जाणून घे, थोडं समजून घे, थोडं तिच्या मनातलं. काळजाच्या अंतरी भावनांची दाटी, काळजाच्या अंतरी भावनांची दाटी, कोड सुटेल तिच्या हृदयातलं, कोड सुटेल तिच्या हृदयातलं. थोडं जाणून घे, थोडं समजून घे, थोडं तिच्या मनातलं.
मनाचे मनाशी असणारे नाते, मनाचे मनाशी असणारे नाते बुद्धीला नेहमी जड का जाते? बुद्धीला नेहमी जड का जाते? एकांतात मन राहते आठवणींमध्ये झुरत, एकांतात मन राहते आठवणींमध्ये झुरत, तेव्हा बुद्धी मात्र हसत हसत बघत राहते सुरत, तेव्हा बुद्धी मात्र बघत राहते हसत हसत सुरत.
असा तू देव दगडाचा तुला आकार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही.